दयावान सरकार ने खुदकुशी करने से महिला को बचाया। बिजनेस पार्टनरशिप के नाम से महिला के साथ आठ लाख रुपए की धोखाधड़ी। दयावान सरकार ने पूरा पैसा वसूल करके दिया। देखिए पूरा वीडियो।
ताई पहिल्यांदा जेव्हा आल्या तेव्हा त्या खूप टेन्शनमध्ये होत्या, खूप डिप्रेशनमध्ये होत्या.
पैसे तरी रिटर्न देऊन टाक, भले प्रॉफिट गेलं, माझे जे मुद्दल आहे ती तरी देऊन टाक.
आनंद होतोय की त्यांच्या समस्येचं निवारण झालेलं आहे.
शेवटी त्यांनी अचानक मोबाईलमध्ये फेसबुकवरती दयावान सरकारचा एक व्हिडिओ बघितला.
आज ताईंच्या चेहऱ्यावरचा आसू बघून आम्हाला सगळ्यांना खूप आनंद होतोय.
भाऊ बोलले की देव नाहीये, पण भाऊ हे देवासारखेच मला आले. सांगते, कोणी अडकलं असेल ना त्यांनी भाऊंना येऊन भेटा.
जय भीम, जय महाराष्ट्र. आमच्या ऑफिसमध्ये काही दिवसापूर्वी संध्याताई बिर्जे आल्या होत्या त्यांची एक समस्या घेऊन, आणि आज आम्हाला सांगायला खूप आनंद होतोय की त्यांच्या समस्येचं निवारण झालेलं आहे आणि त्यांना जो न्याय हवा होता तो आज आम्ही देण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. पहिल्यांदा असं झालेलं आहे की ताई पहिल्यांदा जेव्हा आल्या तेव्हा त्या खूप टेन्शनमध्ये होत्या, खूप डिप्रेशनमध्ये होत्या. म्हणजे अगदी आता मी जाऊन कुठेतरी आत्महत्या करते, माझ्या मुलाबाळांचं तरी कसं होईल, ह्या इथपर्यंत त्यांची सिच्युएशन होती. पण आम्ही त्यांना समजावून सांगितलं की ताई तुम्ही नसाल तर मुलांचं कसं होईल, तुम्ही थोडा धीर धरा, भले आपल्याकडनं काम एका महिन्याचं दोन महिन्यांनी होईल, पण तुमचं काम हे शंभर टक्के होणार आणि आमच्याकडनं तुम्हाला न्याय हा शंभर टक्के मिळेल. आज ताईंच्या चेहऱ्यावरचा आसू बघून आम्हाला सगळ्यांना खूप आनंद होतोय. आणि एक्झॅक्टली काय झालं होतं ते आपले दयावान सरकारचे संस्थापक अध्यक्ष संदीपभाई निकुम तुम्हाला सांगतीलच. संदीपभाई.
जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट अशोक, जय शिवराय. जसं संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की दयावान सरकार नो निषेध नो निवेदन, फैसला ऑन the spot या पद्धतीने कार्य करते. तसेच संध्याताई यांनी एक बिझनेस पार्टनरशिपमध्ये एकाकडे इन्व्हेस्टमेंट केली होती जेणेकरून त्याला काहीतरी प्रॉफिट मिळेल, त्यासाठी त्यांनी प्रॉपर बिझनेस लोन काढलं आणि काही जमा करण्यासाठी काही नातेवाईक, काही मित्रमंडळी यांच्याकडे जमा करून एक त्यांना आशा होती की हे पैसे जर मी इन्व्हेस्ट केले तर मला मंथली काहीतरी सुरू होईल, माझ्या मुलाबाळांसाठी काहीतरी सोय होईल. परंतु असं काही घडलं नाही. त्यांचे पैसे डुबले, समोरच्याने काही बिलं पण दिले नाही आणि त्यांचे पैसे इन्व्हेस्ट केलेले ते रिटर्न दिले नाही. मग त्यांनी त्याला विचारणा केली, त्यांना विचारलं माझे पैसे तरी रिटर्न देऊन टाक, भले प्रॉफिट गेलं, माझे जे मुद्दल आहे ती तरी देऊन टाक. तरी त्यांनी उडवाउडवीची उत्तर देणं चालू केलं, फोन बंद उचलणं बंद केलं. जेव्हा ते त्याच्या घरी जायचे तेव्हा उडवाउडवीची उत्तर किंवा मग भांडणात त्याचं स्वरूप यायचं.
मग त्यांनी बाकी ठिकाणी पण खूप ट्राय केला, पण शेवटी त्यांनी अचानक मोबाईलमध्ये फेसबुकवरती दयावान सरकारचा एक व्हिडिओ बघितला आणि त्या आशेने या ताई डायरेक्ट त्यांनी दयावान सरकारचं कार्यालय गाठलं आणि आज रिझल्ट समोर आहे. फक्त ज्या दिवशी आले दोन महिने आम्हाला लेट झाला, काही कारणास्तव आम्हाला करता नाही आली काही कामं, पण दोन महिन्यानंतर आज त्यांच्यासाठी अठरा लाखाचा फ्लॅट त्या बिल्डरने जिथे इन्व्हेस्ट केली होती त्यांनी आज त्यांच्या नावे केलेला आहे. त्यामुळे पहिले तर तुमचं खूप खूप अभिनंदन की तुम्हाला तुम्हाला म्हणजे आठ लाखाच्या बदली तुम्हाला अठरा लाखाचा फ्लॅट मिळतोय आणि तुम्ही तुमच्या पुढच्या काही गोष्टी आहेत, फक्त एकच सांगण्यात आहे तुम्हाला याच्या पुढे इन्व्हेस्ट करताना खूप विचारपूर्वक करा आणि आता कोणावर पण लगेच विश्वास ठेवू नका, कारण कसं असतं प्रत्येक वेळी देव साथ देत नाही.
खरंच. नाही खरं. नाही, खरोखर नाही.
हा, आणि आम्ही तर आहोत दयावान सरकारची संपूर्ण टीम तुमच्या सोबत आहे आणि बाबासाहेबांची ताकद तुमच्या सोबत आहे, शिवरायांची ताकद आहे, सम्राट अशोकाची ताकद आहे तुमच्या सोबत आहे.
खरंच.
आज तुम्हाला कसं वाटेल दोन शब्द सांगा, आजचा दिवस तुमचा कसा गेला?
आज मी खरंच सांगते, म्हणजे म्हणतात ना, भाऊ बोलले की देव नाहीये, पण भाऊ हे देवासारखेच मला आले भाऊ, खरंच सांगते. आणि आज मी मला खूप बरं वाटतंय की देवासारखे येऊन त्यांनी माझा प्रश्न सॉल्व्ह केला ना, हे मला खूप बरं वाटतंय. आणि मी एवढंच सांगते, कोणी अडकलं असेल ना त्यांनी भाऊंना येऊन भेटा, काम खूप लगेच पटकन करून देणार.
खूप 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 धन्यवाद. Thank you.
खरंच धन्यवाद.